नमस्कार, मी अपेक्षा पाटणकर आणि आपण पाहत आहात 24 Taas Mahanagar. मुंबईसारख्या शहरामध्ये महाराष्ट्रातील आध्यात्मिक परंपरा, संस्कृती टिकावी यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना गड क्रमांक 38 पुरस्कृत युवा साई सेवा मंडळ अप्पापाडा मालाड पूर्व हे मंडळ गेली 13 वर्ष एका भव्य भजन स्पर्धेचे आयोजन करत आहे. यावर्षी ही स्पर्धा 12 जानेवारी ते 14 जानेवारी 2024 या कालावधीत आयोजित करण्यात आली आहे. मुंबई व मुंबईच्या आसपासच्या परिसरातील 20हून अधिक भजन मंडळ या भजन स्पर्धेत सहभाग घेत आहेत. परिसरातील नागरिकांचा व भजन रसिक प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद लाभलेल्या या स्पर्धेसंदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया तेथील पदाधिकाऱ्यांकडून.
2024 या वर्षी आजच्या दिवशी या ठिकाणी मालाडमध्ये, या मालाड नगरीत आप्पापाड्यामध्ये भजन स्पर्धा चालू आहेत. या भजन स्पर्धा गेल्या 14 वर्ष आपण या ठिकाणी सातत्याने राबवत आहोत. याच्या मागचं कारण महत्त्वाचं म्हणजे मगाशी पण मी आपल्या इथले कुरारचे वरिष्ठ गावडे साहेब आले, त्यांनाही मी सांगितलं की कुठेतरी 31st हा सेलिब्रेट मोठ्या प्रमाणात साजरा होताना दिसतो आणि तेच उद्दिष्ट 14 वर्षापूर्वी आम्ही ठेवलं, कारण 1 जानेवारीला या स्पर्धा व्हायच्या. म्हणजे आम्ही एक नियम ठेवला की 1 जानेवारी 1, 2, 3 अशा या स्पर्धा करायच्या. काही कारणास्तव डेट पुढे करायला लागल्या, पण आमचा मेन उद्दिष्ट हा होता की 31 डिसेंबर इथे मुलं न जाता की भगवंताच्या नामाचा नवीन येणारं हे वर्ष, भले ते इंग्लिश वर्ष असेल, इंग्लिश असेल तरी पण त्याची सुरुवात कशी करायची भगवंताच्या नाव, हा उद्देश ठेवून आम्ही हे 14 वर्ष आपण हा कार्यक्रम राबवत आहोत. निशा शिंदे या ठिकाणी मला वाटतं काही 2 ते 3 वर्ष मला वाटतं सातत्याने त्या इथे स्पर्धेमध्ये भाग घेत होत्या. ज्यांचा तेव्हा ज्यांचा एक नंबर आल्याच्या नंतर त्यांनी हा व्यासपीठ सोडला, पण त्यानंतर त्यांनी सूर नवा ध्यास नवा या TV चॅनलवरही त्यांनी ते बक्षीस पटकावलं. म्हणजे ती इथे येण्याचं कारण हा व्यासपीठ, ह्या व्यासपीठावर आपल्याला नंबर येणं हे खूप मोठं भाग्याचं गोष्ट असं भजन मंडळ या ठिकाणी संबोधतात. बाकी इथे तुम्ही बक्षीस बोलाल किंवा एखादी जी रक्कम दिली जाते काहीही मोठी नसते, त्याच्यात काही नसतं. की भजन मंडळ पण आता इथे उपस्थित त्यांना माहिती आहे, पण इथलं नियोजन, इथलं जे ॲटमॉस्फिअर वातावरण असतं त्या वातावरणाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी मंडळी येत असतात.
काही मंडळ या ठिकाणी आपल्याकडे येतात. त्यातीलच आपली या ठिकाणी गेली 14 वर्षे चालणारी भजन स्पर्धा, या भजन स्पर्धेमध्ये अलिबाग या ठिकाणापासून मंडळ या ठिकाणी सहभागी होऊन गेलेले आहेत आणि नंबर पटकावून गेलेले आहेत. मुंबईत उपनगर आणि मुंबईच्या बाहेर ठाणे, या ठिकाणी डोंबिवली, कल्याण या ठिकाणपासूनची मंडळ या ठिकाणी येतात. इतका लांबून प्रवास करून सुद्धा ती या ठिकाणी येऊन आपलं कलेचं सादरीकरण करतात. याच्या मागील कारण की इथलं आयोजन आणि इथला जो श्रोता वर्ग आहे त्यांचं एकंदरीत भजनासाठी जे मुळाचं म्हणजे बोलतात ना, एखादी कला सादरी करायची असेल तर समोर श्रोता वर्ग हा खूप चांगला असावा लागतो. इतर ठिकाणी आपण बघत असाल की भजनं होतात, कोण कानाकोपऱ्यात काय करतोय काय करतो, मग इथे हा जो चौक आहे या चौकामध्ये बरीचशी माणसं एकत्र येऊन जो जेव्हा भजन एखादं सादरीकरण कलेचं होतं तेव्हा तो जो आनंद मिळतो त्यासाठी तो आनंद घेण्यासाठी बक्षीस म्हणून नव्हे तर तो आनंद घेण्यासाठी आणि इथला असणारा श्रोता वर्ग यांचा प्रतिसाद मिळणारा प्रतिसाद याच्यासाठी अलिबाग, सिंधुदुर्ग, कुडाळ, त्याचप्रमाणे मुंबई उपनगर, ठाणे या ठिकाणी असणारी मंडळ या ठिकाणी सहभागी होतात.
सर्वसाधारणपणे भजन म्हटल्यानंतर ज्येष्ठांचा सहभाग असतो आणि युवा पिढी आजच्या मोबाईलच्या काळामध्ये भरकटलेली आहे आणि मग ती युवा पिढी हे का करते सगळं? तर मी प्रामाणिकपणे सांगेन, गेले 14 वर्षापासून ही लोकं या युवा साई सेवा मंडळाच्या माध्यमातून भजन स्पर्धा भरवत आहेत आणि खऱ्या अर्थानं मुंबईमध्ये कोकणाचं दर्शन घडवण्याचं काम करत आहेत, आपली संस्कृती जोपासण्याचं काम करत आहेत, वारकरी परंपरा जे आहे त्याला बढावा देण्याचं या ठिकाणी काम करत आहेत. आणि ही सर्व मुलं, मंडळाची सर्व मुलं, सांगायला अभिमान वाटेल की सर्व मुलं निर्व्यसनी आहेत. आणि आमच्या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या पक्षाच्या माध्यमातून आज दीपक लोट जरी आज यावर्षी शाखाध्यक्ष झाले, याच्यामध्ये शाखाध्यक्ष नव्हते तरी हे महाराष्ट्र सैनिक म्हणून या ठिकाणी मोठ्या जल्लोषामध्ये आणि भक्तिभावाने गेले 14 वर्ष हा भजनाचा कार्यक्रम स्पर्धा ठेवत आहेत. आणि खऱ्या अर्थानं भजनाची स्पर्धा म्हटल्यानंतर ते नाविन्यपूर्ण किंवा जे चांगलं असेल ते या ठिकाणी प्रदर्शन करतात.
14 वर्ष मी इथे येते. 14 वर्ष मी इथे येते. आम्ही सगळ्या महिला येतोय, माझे बंधू निकम साहेब सगळे आम्ही पदाधिकारी येतोय. त्याच्यामध्ये आज साईबाबाचं मंदिर बांधल्यापासून ही स्पर्धा आयोजित केली. खरोखरच कुरार गावामध्ये आमच्या पूर्ण अशी स्पर्धा कोणी केलेली नाही आजपर्यंत. हा मंडळ म्हणजे दीपक लोट आणि बाकीचे जे सगळे पदाधिकारी एवढे प्रामाणिकपणे काम करतायत, त्याला काय वाईट नाही, जागाच नाही बोलायला. खरोखरच आमचे सगळ्यांचे आशीर्वाद आहे मुलाला, चांगल्या पद्धतीने कार्यक्रम राबवतायत, असे त्यांनी राबवावेत आणि पुढे जावं हीच आमची साईचरणी प्रार्थना आहे.
निर्माण सेना स्थापन झाले 18 वर्ष झाली, पण 14 ते 15 वर्ष आम्ही दरवर्षी इथे येतोय. मनोभावे आमचा सत्कारही करतात ही मुलं आणि एवढ्या उत्साहाने असतात की आजकालच्या जमान्यामध्ये सगळं मॉडेल झाले, त्यामुळे मुलं भजन हा कुठे आम्हाला ऐकायला मिळतच नाही. आणि आमचे वडील बुवा होते, त्यामुळे आम्हालाही भजनाची खूप आवड आहे. तर आम्ही आमचं घरचं आटपून वगैरे सगळं ह्या भजनासाठी आवर्जून इथे उभं राहतो आणि येतो. मुलं आमचा सत्कार समारंभ करतात, त्याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद येतो. असाच ह्याने पुढे कार्यक्रम चालू ठेवावा एवढं बोलून मी माझे शब्द.